काय नदीकडे बघितलेलं आहे, सरसकट आपल्याला पंचनामे करायचे.
कदम साहेब, कदम साहेब.
ऐका ना, जे आपल्याला नुकसान हे नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, त्यामुळं तुमच्या बरोबर मी पण आहे. सगळ्यात जास्त नुकसान आपल्या नांदेड जिल्ह्यात झालेलं आहे. नदी पात्रामध्ये तुम्ही जी मगाशी म्हणला, नदी पात्रामध्ये ऐका ना, नदी पात्राच्या क्षेत्र सगळं खरडून गेलेलं आहे.
थांबा ना थोडं, थोडं थांबा ना. तुम्ही त्यांच्यासाठी पुन्हा करा.
आमचं आम्हाला बघू द्या, मग तुम्ही करू ते काढा.
मी तुम्हाला सगळ्यांना शेतकऱ्यांना शेवटी नुकसान तर झालेलं आहे, हे काय कोणाच्या हातात नाही, निसर्गाचं संकट आहे.
होय होय, बंद करा.
हे काय संकट म्हणजे निसर्गाचं संकट आहे.
फोटोशूट चालू आहे त्याच्यात.
आता शेवटी याला कुठे भिवून चालणार नाही, ह्याला आपल्याला सगळ्याला सामोरं जावं लागेल. निसर्गाने साधारणतः 1537 गावं यामध्ये बाधित आहेत आणि महसूल मंडळे साधारणतः प्रामुख्याने 93 आणि प्रामुख्याने बाधित शेतकरी साधारणतः 7,74,315 शेतकऱ्यांचं ही नदीच्या कडेचे असतील, इथले असतील, सगळ्यांचं नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तुम्हाला मी सांगतो, साधारण हिशोब जर केला आपण एकरामध्ये जर हिशोब केला, साधारणतः 16,21,333 एकर शेतीच्या पिकाचं नुकसान नुसतं एकट्या नांदेड जिल्ह्यात झालेलं आहे. सगळ्यात मोठं नुकसान राज्यामध्ये हे नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही की आपल्याला तर माहिती आहे आता 553 कोटी रुपयाचा निधी, 553 कोटी आणि 48,62,000 तोही नुकसान यादी ते पण निधी आपला शासनाने आपला मंजूर केलेला आहे. ते पण नुकसान भरपाई यादी पोर्टलवर आपण लोड करण्याचं काम चालू आहे. साधारणतः कधीपासून तो निधी मिळेल? सोमवारपासून ते पैसे आपल्याला मिळतील. पण काय भावानो, मी तुम्हाला एवढं सांगतो की एक
याची घ्या की.
साहेब, आमचं एवढं म्हणणं आहे, एक लक्षात घ्या. आता नायगाव तालुक्यामध्ये एवढं मोठं
मिनिट मला बोलू द्या फक्त. सगळीकडे नायगाव तर नाही, 16 आपले जे जिल्हा, आपले जे तालुके सगळे 16चे 16.
तालुक्यात आणि आता 16 तालुक्यात त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टीचं कुठेतरी
हा, ज्या तालुक्या आहे का ना, एक गुंठ्याचं क्षेत्र पण बाजू राहणार नाही. त्या एक गुंठ्याचं पण पत्र आपण पंचनामा आहे का, आणि जे नदीमध्ये जे क्षेत्र माती त्यातली जी वाहून गेली त्याचा पण आपण पंचनामा करतोय, त्याला पण नुकसान भरपाई आपण त्याला पण देतोय.
साहेब, एक विषय मला बोलू द्या. महादेव पिंपळगावला तुम्ही येणार हे काल माहीत झालं शासनाला. तुम्ही इकडे म्हणजे येणार
सूर्यवंशी मागे आहे ना, सूर्यवंशी
ओ सूर्यवंशी.
आपल्या ग्रामपंचायत पिंपळगाव महादेवला असूनही तुम्ही येणार हा माहित नाही.
इकडे या, इकडे या साईड एक अँगल द्या ना.
आम्हाला जर माहित राहिलं असलं तर आम्ही शेतकरी जमा केलो असतो, शेतकऱ्याला आणलो असतो, साहेब यायलेत बाबा, कृषी मंत्री यायलेत, आम्ही तुमचं स्वागत केलो असतो, आमच्या इथे यायलेत.
ठीक आहे, माझं ऐका ना, ऐका ऐका एक मिनिट, स्वागत नको आज, ऐका ना, आजचं स्वागत
पण आमच्या नाही, आम्हाला सूचना नाही, म्हणजे हे कोणती पद्धत आहे आम्हाला काही कळालं नाही.
जाऊ दे, सूचनाचा विषय जाऊ दे, आपल्याला लोकांना मदत करायची, लोकांना आपल्याला मदत करायची शेतकऱ्यांना.
नाही हो, लोकांना मदत करण्यासाठी आम्ही शेतकरी बोलवलो असतो ना साहेब. शेतकरी आम्ही हात जोडून सांगलो असतो, साहेब यायलेत आपल्या मदतीला, चला गडे आपण चर्चा करू साहेब.
ठीक आहे ना, आपण घेत आपण सगळं ऐका ना, आपण शेतकऱ्यांना आपण सगळं
हे सगळे आता काय आम्ही काय आता बघा तुम्ही मीडियात जास्त आहे.
तुम्ही आहात ना गावाचे?
साहेब, आम्हाला मी आता मी नांदेडमध्ये जाऊ लागलो, गाड्या कसं काय थांबल्या म्हणून विचारलो आता तर कृषी मंत्री यायलेत म्हणले.
नाही, एकटं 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 कसं चालेल बरं सर? एकटं कसं चालेल? शेतकरी आहेत सर्व, शेतकऱ्याला मिळाला पाहिजे.
कृषी मंत्री यायलेत म्हणल्यावर मी अरे असं कसं? मी सरपंचाला फोन लावलो, सरपंच म्हणजे मला सुचला नाही, कोणाला सुचला नाही साहेब.
100%. एक मिनिट, एक मिनिट, 2 मिनिटं.
असं नसतं साहेब.
आता ऐका ना,
तुम्ही आले आहात, आम्ही तुमच्या आभारी हो. शेतकऱ्याच्या समस्या मांडून घ्या, आम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्याला कसं कोण्या पद्धतीने भेटते त्याचा प्रयत्न तुम्ही करा. पण आम्हाला माहिती नाही, ही मंडळी सगळी बाहेरची, आमच्या गावातले आणि दिग्रस नाल्याचे मोठे इथं 20-25 शेतकरी असतात.
नुकसान त्यासाठीच आपण प्रयत्न करू.
साहेब, आता सोशल मीडियावर 85 रुपये गुंठा ह्या हिशोबानं नांदेड जिल्ह्याचं व्हॅल्युएशन निघालंय असं सांगण्यात आलंय, सोशल मीडियावर चाललं.
पण
म्हणजे 85 रुपये गुंठा म्हणजे
तुला माहित होतं काय?
ठीक आहे,
एका एकर मध्ये किती होती?
माग घ्या ना मामा.
85 गुणिले माध्यमात
मला ऐकू दे, मला ऐकू दे.
अरे बोम माग घ्या ना.
85 रुपये गुंठा.
वतीनं त्यांना मदत केली जाईल. सोमवारपासूनच मला वाटतं त्याचं पोर्टलवर मला वाटतं त्याचं अपलोड करायचं काम सुरू आहे आणि सोमवारपासून मदत द्यायला सुरुवात ही निश्चित प्रकारे होणार आहे. नांदेड जिल्ह्याप्रमाणेच राज्यामध्ये सगळ्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. शेवटी ही निसर्गाचं संकट आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की हे हवामान बदल आहे. पाऊस एकाच दिवशी खूप जोरात, जो वर्षाची सरासरी आपली एवढी असते, एकाच दिवशी एवढा मोठा पाऊस पडतोय. शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. शेवटी निसर्गाच्या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं हे जावंच लागणार आहे आणि त्यामुळे जावं लागणार. त्यामुळे मला शेतकरी बंधूंनी अजिबात काळजी करू नये. शासन या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. आणि अजूनही ज्या काही गोष्टी आज शेतकरी बांधवांनी सुद्धा सूचना केलेल्या आहेत, ज्या काही गोष्टी आज त्यांनी मला मांडलेल्या आहेत, त्याचा निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांच्या कानावर घालून नांदेड जिल्ह्याच्या लोकांना किंवा नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना अजून अधिकची कशी मदत करता येईल, पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी काय सूचना मांडल्या, त्या काय त्यांनी अडचणी मांडल्या, या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये काय करता येईल हा पण विचार करू. आणि ज्यांनी ते सांगितलं की जी रक्कम आहे त्या रकमेमध्ये वाढ ही कोल्हापूरच्या धर्तीवरती झाली पाहिजे ही सूचना मांडली. मी स्वतः या बाबतीमध्ये मंगळवारी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून काय करता येईल किंवा करणं गरजेचं आहे. शेवटी कुठल्याही गोष्टी हा काय नसतात नांदेड आपल्याला शेवटी सगळं राज्य म्हणून राज्याचा विचार करावा लागतो. तर सगळ्या राज्याचा विचार करून या बाबतीमध्ये काय निर्णय किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कुठलं हिताचं आहे या बाबतीमध्ये घेण्याचा प्रयत्न करेन.
साहेब, तब्बल 7.75 लाख हेक्टरचं नुकसान झाल्याने 523 कोटी मदत ही काल जाहीर झालेली आहे. ही रक्कम अतिशय तुटपुंजी पडणार आहे. 5 आणि 10 हजार हेक्टरी म्हटल्यावर काही शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार नाहीये.
हेक्टरी फक्त 8.
विशेष पॅकेज द्यावं लागेल, त्यासाठी तुमचा काय पाठपुरावा असेल?
यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्याला माहिती आहे की या मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा, राज्याचे मंत्री मकरंद आबा पाटील आहेत आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी मगाशी आज शेतकरी मी आल्यानंतर शेतकऱ्यांनी ज्या भावना व्यक्त शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत त्या भावना निश्चित प्रकारे तिथं पोच करून या बाबतीमध्ये काय करता येईल किंवा हा विषय काय निसता नांदेड पुरता नाही, संपूर्ण राज्यामध्येच आज वाशिममध्ये
नांदेडमध्ये सगळ्यात जास्त
तुम्ही स्वतः आकडेवारी सांगितली, त्यामुळे नांदेडसाठी काय विशेष पॅकेज?
आकडेवारी 100% नांदेड, वाशिम, यवतमाळ म्हणजे असे आता बरेच जिल्हे झाले, परंतु नांदेडचं नुकसान सगळ्यात जास्त आहे. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्याचं आपल्या सगळ्या धोरण एका जिल्ह्यापुरतं न करता राज्यामध्ये शेतकरी बांधवांना कशी मदत वाढवता येईल या बाबतीमध्ये या तिघांशी बोलून निर्णय, चौघांशी बोलून निर्णय घेतला जाईल.
तुम्ही करताय, काय परिस्थिती आहे, खरी परिस्थिती काय आहे?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणतः जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि मेच्या काही शेवटच्या आठवड्यामध्ये या राज्यामध्ये खूप मोठी अशी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये सगळ्यात जास्त फटका या राज्यामध्ये नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे. नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. नदीकाठच्या असणाऱ्या गावांना नदीला पूर आल्यामुळं तिथल्या आसपास असणाऱ्या शेजाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेल्यामुळं सगळी शेतीचं तर नुकसान झालेलंच आहे, पण शेतीबरोबर त्या शेतातली माती वगैरे खरड, तो पण खरड सगळं झालेला आहे. त्यामुळं खूप मोठं नुकसान या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः 1516 तालुक्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. साधारणतः 1537 गावामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः शेतकऱ्यांचा जर विचार केला तर 7.75 लाख शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः 16,21,000 एवढं क्षेत्र तिथं हे पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांचं लक्ष या संपूर्ण राज्यावरती आहे, नांदेड जिल्ह्यावरती आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना सूचित करतो की ज्या ज्या या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसानीचं पंचनामे तर पूर्ण करण्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणी ज्यांचे ज्यांचे पंचनामे राहिलेत शेतीच्या पिकांचे, ते शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून जे माझ्या शेतकऱ्या
4 कोटी 80 लक्ष रुपयाचं वाटप केलेलं आहे.
आमच्या गावामध्ये 12 लोकांना आलेले, आमच्या माझ्या पिंपळगावमध्ये 13 लोकांना आलेले पीक विमा, बरोबर ना?
पीक पाणी, पीक पाणी, पीक पाणी, पीक पाणी चाललंय हो, पीक पाणी चाललंय, पीक पाणी त्यांनी प्रश्न वेगळा विचारलाय. त्यांनी ते मुदत वाढ, काय तुमचं म्हणणं आहे, मुदत वाढवली पाहिजे का अजून?
मुदत वाढवली पाहिजे, कारण ई पीक पाहणीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, त्यासाठी काय उपाययोजना करणार आहेत?
त्या बाबतीमध्ये तुम्हाला मी सांगतो, आता इथं कृषी विभागाचे आमचे अधिकारी 30 तारखेपर्यंत आपण मुदतवाढ दिलेली, महसूलचे अधिकारी आहेत. अजून त्यातनं कोणाला काय वाटलं तर त्यांनी शेतकऱ्यांनी महसूल विभागाशी किंवा कृषी विभागाशी संबंधित साधावा, त्या शेतकऱ्याला तिथं मदत केली पाहिजे, केली जाईल, सहकार्य केलं जाईल. आणि त्यातनं ऐका ना, त्यातनं चुकून कोण राहिला तर अजून मुदत वाढवू आपण. जरा मला जरा बाजूला जरा थोडं जरा मला पलीकडे जाऊ दे.
येऊ द्या, येऊ द्या. आपण समोर.
चला की तिकडे अरे उडी सरकाव बाजूला.
फोटो काढणार ते पाहत फोटो काढ मराठी.
तुम्हाला ऐका ना, 100% तुम्हाला मी मदत सांगितलं त्याप्रमाणे त्याच्यात काळजी करू नका. काय नुकसान भरपाई वेगळी, ऐका ना,
एक्सेस पैसे अशी यांची इच्छा आहे.
खरड जे वेगळे मिळेल ते वेगळं मिळेल. बिगरच्या बाबतीमध्ये तो विषय वरचा आहे. बिगरच्या बाबतीमध्ये काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याचं काय काय झालं ते. आता निसर्गाच्या पुढे काय करणार आहे आपण? निसर्गाच्या पुढे कोण काय करू शकतो, कोण काय करू शकत नाही. शेवटी हे संकट, या संकटाला आपल्याला सामोरं तर जावंच लागेल सगळ्याला. मुकाबला तर करावाच लागणार आपल्याला या संकटाला. हे काय कोणाच्या हातातलं नाही, हे संकट आहे आता.
गेल्या वर्षी सुद्धा सर आमच्या 60 लोकांना पीक विमा आला सर. 1100 खातेदार आहे सर शेतीचे, 1100.
चला चला समोर चला, आता साहेबांना येऊ दे, चला चला चला.
मला भेट दिली होय, केळीचं काय झालं
या
केळीचं काय झालं?
नाही नाही पडले. हे घ्या, खाली खाली जमीन ते घ्या. दादा, सर्वांना विनंती आहे, जमीन घ्या आणि हे घ्या साहेबांचं.
म्हणजे राहिलेलं ते आपलं सगळं. हा,
पैसे आमच्या खात्यात आलेले त्यांनी.
आता काम चालू आहे, सोमवारपासून पुढे सोमवार हे होईल ते सगळी होईल ते.
नाही, अतिवृष्टीचे म्हणले तुम्ही सोमवारी आणि हे 2 महिने झाले पैसे पडले त्याचे. महिना झाला साहेब केळीचे पैसे होऊन.
आता
आता आले सर्व.
महिन्यापासून का नाही झालं?
का नाही झालं?
मदत वाढवलेली आहे. अजूनही आपल्याला वाटलं की अजून हे होतं, आपण अजून मदत वाढवू. शेवटी तो आपल्या हातातला विषय आहे.
सर, काही शेतकऱ्याला असं मोबाईलचा काहीच माहिती नाहीये.
नाही नाही नाही, ज्याला नसेल त्याला आमचे ऐका ना, आपले कृषी विभागाचे अधिकारी महसूल आपल्याला मदत करतील ना त्याला.
पण कुठले हेच येत नाहीत ना.
एक मिनिट
कोणीच करत नाही,
आजवर सर
ऐका ना,
कोणीच करत नाही साहेब.
लाल येऊन पडली काल, कोणी यायला तयार नाही.
साहेब, कोणता कृषी अधिकारी मदत करत नाही, कृषी अधिकारी मदत करत नाही.
अहो सर, आता आदेश कुठं आला उद्या कालची.
एक मिनिट, इथं अधिकारी, एक मिनिट, इथं अधिकारी, इथं 2 मिनिटं, एक मिनिट.